नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. दहीहंडीसाठी कल्याण पश्चिम वायले नगर मैदानात युवाराष्ट्र महिला गोविंद पथक सज्ज. संपूर्ण महाराष्ट्रात दहीहंडी सण हा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात सर्वत्र साजरा केला जातो. अनेक पुरुष व महिला गोविंद पथक हे या उत्साहात सहभागी होतात. ठिकठिकाणी प्रसिद्ध नामांकित मंडळाकडून मोठ्या रकमेची बक्षिसे ठेवून मोठ्या थराचे दहीहंडीचे आयोजन केले जाते.
यावेळी विविध प्रकारच्या सेलिब्रिटींना आमंत्रित करून दहीहंडी उत्सव अधिक आकर्षक केला जातो. अशाच दहीहंडीसाठी कल्याण पश्चिम वायले नगर मैदानामधील युवाराष्ट्र महिला गोविंदा पथक पूर्णपणे सज्ज झाले असून दहीहंडी उत्सवाची वाट बघत आहेत. यावेळी युवाराष्ट्र महिला गोविंदा पथकामधील सदस्य प्रियंका मेहता हिने आपली प्रतिक्रिया देताना सांगितले, माझं नाव प्रियंका मेहता. आमच्या पथकाचं नाव युवाराष्ट्र महिला गोविंदा पथक असून पथकाला 13 वर्ष पूर्ण झालेले आहेत. पहिल्या वर्षापासून ते आत्तापर्यंत आमच्याकडून 5 थर लावण्यात आलेले आहेत. आम्ही दहीहंडी वेगवेगळ्या विभागात जाऊन फोडतो. कल्याण, डोंबिवली, भिवंडी, पडघा या ठिकाणी आम्ही जाऊन दहीहंडी फोडतो. या पथकामध्ये 70 ते 80 मुले आहेत. मुली वेगवेगळ्या विभागातून प्रॅक्टिससाठी येतात. कॉलेज, जॉबचे शिक्षक अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील महिला या पथकात सहभागी आहेत. हा खेळ आम्ही आनंद उत्सव साजरा व्हायला पाहिजे म्हणून मागील 13 वर्षापासून आम्ही 5 थर लावतो. आमची कोणाशीही स्पर्धा नाही. आनंद कसा साजरा करायचा यासाठी सगळे एकत्र येऊन आनंद साजरा करतो. त्याचबरोबर आम्ही ग्राउंडशी निगडीत कसे राहू हे बघतो. त्यामुळे हा खेळ पुरुषांचा नसून महिलांचाही आहे. त्यामुळे आम्ही पूर्णपणे प्रयत्न करतो. अशा प्रकारे दहीहंडीच्या तोंडावर कल्याण पश्चिम युवाराष्ट्र महिला गोविंदा पथक पूर्णपणे सज्ज आहे.
माझं नाव प्रियंका मेहता आहे. आमच्या पथकाचं नाव आहे युवाराष्ट्र महिला गोविंदा पथक. पथकाला 13 वर्ष पूर्ण झाले आहेत. पहिल्या वर्षापासून ते आत्तापर्यंत आम्ही 5 थर लावण्यात आले आहे आणि आम्ही दहीहंडी जे फोडतो ते वेगवेगळ्या विभागात जाऊन फोडतो. कल्याण, डोंबिवली, भिवंडी, पडघा या ठिकाणी जाऊन आम्ही दहीहंडी फोडतो. आमच्या पथकामध्ये टोटल 70 ते 80 मुली आहेत आणि मुली वेगवेगळ्या विभागातून येतात प्रॅक्टिससाठी. कॉलेजचे, जॉबवाले आहेत, टीचर्स आहेत, असे वेगवेगळ्या विभागातले या पथकामध्ये सहभागी आहेत. आणि हा खेळ आम्ही आनंद उत्सव साजरा व्हावा म्हणून मागील 13 वर्षापासून फक्त 5 थर लावतो. आमची कोणाशी काही स्पर्धा नाही आहे. आनंद कसा साजरा करायचा आम्ही सर्व एकत्र येऊन मिळून करतो. आणि हा आम्ही एक प्रकारे ग्राउंडशी कसं निगडीत राहावं त्यांची एक हे आहे. आणि हा खेळ पुरुषांचा नसून महिलांचाही आहे. तितक्या त्याचप्रमाणे आम्हीही प्रयत्न करतो त्यांच्या खांद्याला खांदा लावून खेळण्याचा आणि आम्ही आमचं 100% देण्याचा प्रयत्न करतो. आणि यावर्षी आम्ही 5 थर लावणार आहेत दरवर्षीप्रमाणे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.